जायकवाडीच्या कालव्यातील वीज पंप बंद केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.
पाटबंधारे विभागानं जायकवाडी धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालवा परिसरातील शेतकऱ्यांना कालव्यातून पाणी उपसा बंद करावा असा इशारा दिला होता. याविरोधात शेतकऱ्यांनी 27 ऑगस्ट रोजी उपविभागीय अधिकारी नेटके यांना निवेदन दिलं. शेतकऱ्यांनी लाखो रुपये कर्ज काढून जायकवाडी धरणातून पाईपलाईन केली. या पाण्यावर शेती, फळबाग, जनावरांचा चारा, पिण्याचे पाणी या सर्व बाबी अवलंबून आहेत. सध्या दुष्काळ आहे आणि अशातच अधिकाऱ्यांनी वीज पुरवठा खंडित केला आणि पंपाद्वारे पाणी उपसा बंद केला तर पिकांचं आणि फळबागांचं लाखो रुपयांचं नुकसान होणार आहे. जायकवाडीच्या पाण्यावर जवळपास 500 हेक्टर जमीन ओलिताखाली येते. अधिकाऱ्यांनी जायकवाडी धरणाच्या वर आरक्षित धरणातील पाणी जायकवाडी धरणात सोडण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावेत. पंपासाठी टाकलेल्या विद्युत मोटारी बंद करण्यात येऊ नये आणि 2 तासांचं भारनियमनही बंद करावं, अन्यथा शेतकरी तीव्र आंदोलन करतील असा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला.
आम्ही सर्व शेतकरी असून धरणग्रस्त आहोत पैठण तालुक्यात. आमच्या धरणामध्ये धरणाचं जे पाणलोट क्षेत्र आहे पाण्याचं, त्याच्यामध्ये आमच्या शेतीच्या पंपाच्या मोटरी आहे. शासनाने काल परवा पेपरला असं मीडियाद्वारे असं आम्हाला समजलं आहे की त्या मोटरी ते बंद करणार कायमच्या. नुकतेच त्यांनी 2 तासाचं भारनियमन करून विद्युत पुरवठा आमचा कमी केलेला आहे. पूर्वी 8 तास मिळायचा, आता आम्हाला 6 तास वीज मिळते. आणि कायमचा जर बंद केला तर आमच्या फळबागा आहेत, जनावरांचा चारा आहे, पाण्याचा पिण्याचा प्रश्न आहे, हा सर्व मोठ्या प्रमाणात गंभीर होईल. तर शासनाने आमच्या मोटरी बंद करू नये. आमच्या उशाला धरण आहे, इतर लोकाला औद्योगिक क्षेत्राला त्याचा लाभ होतो, आम्हाला मात्र वंचित ठेवला जातो. पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांचं पाणी पुरवठा चालू आहे, त्यांचा विद्युत पुरवठा सुद्धा खंडित नाही, त्यांना कोणत्या प्रकारची नोटीस नाही, आम्हाला सुद्धा नोटीस नाही. आणि एकदम प्रत्येक वेळेस आमच्यावरच काहीतरी अन्याय करायचा आणि आम्हाला वेठीस धरायचा हा प्रकार शासनाकडून होऊ नये. आणि जर त्यांच्याकडून हा झाला तर आम्ही निश्चितच आंदोलनाचं उग्र स्वरूप घेऊ.
मराठवाड्यात जे दुष्काळ पडलेला आहे, कुठेच चारा नाही उपलब्ध. ह्या धरणामुळं आम्ही चारा उपलब्ध करून सगळे शेतकरी आम्ही शासनाला एक एक एकर चारा उपलब्ध करून देऊ. त्याच्यामुळं चारा छावण्यांचा प्रश्न मिटेल.
शेतकऱ्यांनी बँकेकडून 25-25 ते 40-40 लाखापर्यंत कर्ज घेऊन पाईपलाईन केलेले आहेत आणि मराठवाड्याच्या शेतकऱ्यांना उशिरा का होईना बँकांना जाग आली आणि शेतकऱ्यांना कर्ज घेऊन शेतकऱ्यांनी पाईपलाईन केलेलं आहे. परंतु आजची परिस्थिती अशी आहे की पाईपलाईन आहे परंतु धरणामध्ये पाणी नाही. पाणी पुरवठा कमी असल्यामुळे शासनाने हा जो ठोस निर्णय घेतलेला आहे की लगेच त्यांनी काहीतरी थोडं सूचना द्यायला पाहिजे होत्या आम्हाला शेतकऱ्यांना. आम्ही फळबागा लावलेल्या आहेत, ऊसाचे पीक आहेत, बाकी इतर नगदी पिकं कमी आहेत, पण चाऱ्याच्या पिकावर आमचा भर आहे शेतकऱ्यांचा. असं असतानाही शासनाने ज्या 2 तासाचा विद्युत पुरवठा कमी करून आम्हाला शेतकऱ्यांना पाण्यापासून आमच्या हक्कापासून शासन हे आम्हाला वंचित ठेवत आहे. शासनाला विरोध करून आमच्या हक्काची मागणी, हक्कासाठी आमचं हक्काचं पाणी मागणी करू किंवा त्या पाण्या जायकवाडीच्या डॅममध्ये आम्ही सर्व शेतकरी आम्ही आत्महत्या करण्याला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही.
ज्यावेळी धरण बनवताना धरणाचा मूळ उद्देश होता की शेतीसाठी पाणी, आज तो मूळ उद्देशच बाजूला ठेवून MIDC आणि इतर शहरांना पाणी पुरवठा होत आहे, तो आम्ही यापुढे होऊ देणार नाही. वरील धरणातून जो हक्काचं पाणी त्या पाण्यापासून आम्हाला वंचित ठेवलं जातं, त्या पाण्यासाठी आम्ही निश्चितच लढा देऊ.
शेतकऱ्यांच्या भावना फार तीव्र आहेत, पाण्याचा प्रश्न फार गंभीर झालेला आहे आणि माझ्या मते शासन हे फार संवेदनशील आहे. या ठिकाणी या शेतकऱ्यांसाठी शासनाने आपली संवेदनशीलता दाखवावी आणि शेतकऱ्यांचा हा प्रश्न आणि नेहमीचसाठी पाण्याचा प्रश्न मिटावा म्हणून व्यापक स्वरूपावर नदीजोड प्रकल्प ताबडतोब सुरू करावा.
यावेळी प्रकाश वानोळे, बद्री बोंबले, अनिल घोडके, धनंजय मोरे, दादासाहेब बर्डे, प्रकाश लबडे, सोमनाथ क्षीरसागर, महेश बोंबले, पुनीत सराफ, कैलास कनसे, केदारनाथ म्हस्के, रमेश ढवळे, सोमनाथ नाचन या शेतकऱ्यांची उपस्थिती होती.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता AIN news चॅनलवर.